पाणी टाकते थोडंसं, कारण खूप स्ट्रॉंग आहे ना हे. एक दहा मिनिटानंतर हे तयार झालं आपलं बघा.
असं बॉक्स येतो, सहा बाय तीनचा हा बॉक्स आहे.
अच्छा,
आता आईने बघा आम्हाला स्वस्त मध्ये मच्छी दिली आहे, सुकी मच्छी.
आणि आणलेली वस्तू ती तुम्हाला आता दाखवायची. घ्या, म्हणून दोन तीन जास्त आणली मी खाली. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आज ना सकाळी सकाळी ते केर कचरा सगळा काढला होता ना, केर कचरा म्हणजे हे जे रान बिन बघा साफ केलं ना, ते एक साईडला करून ठेवलं होतं ना, जाळलेलं नव्हतं, तर ते जाळायला घेतलं. म्हटलं पाऊस पडला तर सगळं म्हटलं ओलं होऊन जाईल आणि परत ते कुसून जाईल मग तिथल्या इथं असं. त्याच्यामुळे आता सकाळी सकाळी करायला घेतलं आहे. मी पण ह्या साईडला अशी थोडीशी आग लावली आणि तिकडे समोर कुणाल जेव्हा ना ते पण तिथे करतात. आणि वातावरण बघताय तुम्ही कसं ढगाळ वातावरणच आहे, पाऊस काय पडत नाही. काल संध्याकाळी फक्त जरासं नावाला फक्त शिंताडला होता आणि निघून गेला, पण गरमी मात्र आहे तशीच आहे असं आहे. तर चला आता मी चालले त्या खड्ड्याकडे, म्हणजे किचनचं जे खत आहे ना तयार केलेलं, किचनचं खत म्हणजे किचनमध्ये जे वेस्टेज सगळं असतं ना ते सगळं मी जमा करून ठेवते, तुम्हाला दाखवलं बऱ्याच वेळेला, आणि रोज संध्याकाळी नेऊन टाकते. काल मी विसरून गेली आणि भरपूर असं आहे जमा केलेलं. म्हटलं आता सकाळी सकाळी म्हटलं जाऊन ना म्हणजे टाकून घेते. आपण जे पन्हं वगैरे बघा तयार केलं ना मागच्या व्हिडिओमध्ये, ते कैऱ्या वगैरे सगळ्या पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या त्या, म्हटलं आंबट पाणी वगैरे निघतं ना ते, ते लिंबाच्या झाडांसाठी वगैरे चांगलं असतं. तुम्हाला पाहिजे तर दाखवते मी, बाहेर आणून ठेवते, कदाचित तुम्हाला उपयोगी पण पडेल. म्हणजे असं मी रोज आहे ना करते, जे काही वेस्टेज असतं ना किचनचं ते सगळं, म्हणजे दोन झाडं फिक्स ठेवलेली आहेत, संत्र्याचं झाड आणि ह्याचं सीताफळाचं झाड, त्याला नेऊन घालते. पण खूप छान असा रिझल्ट आलेला आहे. संत्र्याचं झाड मस्त झालेलं आहे. कधी कधी लिंबाच्या झाडाला पण घालते, एक त्या तीन चार झाडं आहेत त्यांनाच, म्हणजे ज्यांना खूप गरज आहे ना अशा झाडांना मी ने-, नेऊन टाकते ते पाणी असं. चला तुम्हाला पण दाखवते पटकन. कुठला वाला?
हा पोकळ झालाय, हा धुमसत हा जळून जाईल.
हम्म. हे बघा इथे पण थोडीशी आग लावली आणि तिकडे त्या साईडला पण असं, म्हणजे हळूहळू पेटू देत, पण आपलं लक्ष पण ठेवावं लागेल. त्याच्यामुळे जरा आम्ही इथे बाहेरच थांबलेलो आहे. घरात तर सगळं काम आहे ना करून घेतलं आहे आणि मग आम्ही आज बाहेर आलेलो आहे, आणि परत मग कामाचा सगळा गोंधळ होऊन जातो. तर हळूहळू आता करूया.
भरपूर असं गवत जमा आलं बघा त्या साईडला किनारे किनाऱ्याने. किती हे रान आहे ना कुठलं, आता बघा एवढं ऊन आहे हां, तरी कुठलं हे वाढतं काय माहीत नाही. आता बघा मगाशी मी तिकडेचं ते तोडून टाकलं नारळाच्या जवळचं. हां, म्हटलं ह्यांना पाणी कुठनं मिळतं तेच मला कळत नाही. तुम्ही ह्या साईडला पण बघा, ते बघा छोटे छोटे ती बघा झाडं ते आलेले आहेत ना, कुठून ह्यांना पाणी मिळतं, आपोआप ती अशी वर असे आलेले आहेत. त्याच्यामुळे जितकं आता होईल ना तितकं आता आम्ही काढायचा प्रयत्न करतोय. असं सगळं चाललेलं आहे. आता ऊन इतकं लागतंय, आता चला दोन तीन दिवस जरा मळब आहे, पण रोज ऊन किती असतं तरी पण ते झाडं अशी हिरवी सीताफळाला. तर हे बघा, हे असं छोटा छोटा टपात आहे ना मी असं भरून ठेवलं होतं. त्याच्यामध्ये कांद्याच्या साली आणि भाजीपाला काय पण असेल ना, हे बघा घेवड्याची भाजी काल केली होती ना. आता हे पाणी काढून घेणार मी. आणि हे बघा हे पन्हं बनवलं ना त्याशी तुम्हाला बघा रेसिपी शेअर केले. तर असे हे साली बिली ना अशा भिजत घातल्या होत्या. आणि हे बघा हे पाणी असतं ना ते सगळं खूप चांगलं असं. मी ना जरा हे पाणी काढून घेते एक मिनटं. तर हे बघा इतकं आता पाणी बघा खताचं निघालेलं आहे. आणि हा सगळा पालापाचोळा तो किचनचं सगळं वेस्टेज सगळं. आता हे ते सगळं त्या खड्ड्यामध्ये टाकणार मी. त्याचे कंपोस्ट खतासाठी बघा आपण खड्डा तयार केला तिथे. आणि आता ह्याच्यामध्ये मी एक साधं पाणी टाकते थोडंसं, कारण खूप स्ट्रॉंग आहे ना हे. अर्धी बालदी आहे तिथे एक बालदी करते. आता हे झाडांना घालायचं. आणि तुम्हाला मी रिझल्ट पण दाखवते, म्हणजे झाडं कशी छान झाली ना ते पण दाखवते तुम्हाला. तर हे आपलं संत्र्याचं झाड तुम्हाला बघा मागे मी सांगितलं होतं की आपलं संत्र्याचं झाड छान असं तयार होत चाललेलं आहे. आणि हे बघा या अगोदरची पानं बघा, ही अशी वेडीवाकडी. आणि आता नवीन पालवी फुटले ना ते बघा, म्हणजे ही नवीन पानं, म्हणजे हे सगळं हे खत आहे ना मी टाकते ना रोजच्या रोज, त्याच्यामुळे आताची पानं कशी छान अशी आलेली आहेत, हिरवी हिरवीगार. हे असं मुळाशी टाकते जितकं पण असे ना दोन तीन डबे, त्याच्यामुळे. आणि वाढले पण बघा झाड किती मस्त, खूप छोटं होतं झाड हे, वाढतंय पण छान असं असं मस्त छान झालं बघा. आता तुम्हाला दाखवते सीताफळाचं झाड आहे. आणि हे बघा सीताफळाचं झाड कसं सुकल्यासारखं, फांदी बघा कशी सुकल्यासारखी झालेली, म्हणजे काय त्याला होतं काय समजतच नव्हतं आम्हाला. दोन वेळा जागा म्हणजे चेंज केली पण ते वाढतच होत नव्हतं. पण आता हे असं पाणी वगैरे घालते ना खताचं वगैरे, त्याच्यामुळे आता व्यवस्थित सगळं झालेलं आहे. आणि नवीन नवीन पालवी फुटायला सुरुवात झालेली आहे. असं रोजच्या रोज असं सगळं असतं, खताचं पाणी वगैरे घालतो आता आम्ही, असं आहे. तर हा आहे रिझल्ट किचनच्या वेस्टेजपासूनचा असं.
चला आता किचनच्या कामाला सुरुवात. तर हे दूध बघा तुम्हाला दाखवलं होतं खराब झालेलं, ते काय काल तसं ठेवलं मग फ्रीजमध्ये. आता ना हे करून घेते, खवा खवा बनवते खवा ह्याचा. ह्याच्यामध्ये साखर टाकायची भरपूर अशी. एक मिनटं, हे बघा साखर. आता हे मी ठेवणार आहे चुलीवरती, कारण हे शिजायला ना खूप वेळ जातो. तर बाहेर आहे ना चूल पेटतेच आहे आपली, तर चुलीवरती होऊन जाईल पटकन.
वाचशील काय तुला वाजत नाही.
तर हे बघा चांगली अशी उकळी आलेली आहे. इतकंच की मध्ये मध्ये ना चांगलं असं हलवायला लागणार.
नाही तर ते वतेल
आग जरा कमी करायला पाहिजे, नाही तर ना वते जाईल परत.
राहू दे ना, जाणार होते ते आहे दोन होईल आता दोन चार मिनिटात. दे एक ते राहू दे.
चुलीवरती पटकन होतं ना, गॅसवरती खूप वेळ जातो ना.
हम्म.
हे बघा एक दहा मिनिटानंतर हे तयार झालं आपलं. बघा सगळं सुकून गेलेलं आहे, अजून पूर्ण सुकून टाकणार. किती झालं, भरपूर झालं ना खवा.
हम्म.
खाऊन बघ जरा गोड आहे का बरोबर.
साखर टाकलीस ना?
कुणाच्या हा टाकले पण जरा टेस्ट करून बघ. गरम आहे पण जास्त गोड पण चांगलं नाही ना मग.
हम्म, एक नंबर.
बरं आहे हां.
हम्म.
चला हे जरा फक्त सगळं सुकू द्या जरा.
मग छान झालंय.
झालं. तर हा बघा मस्त असा गोड खवा तयार झालेला आहे. ह्याच्या आपण आहे ना वड्या पण पाडू शकतो, पण मी आता काही वड्या नाही पाडत आहे, असं डब्यामध्ये भरून ठेवलं आहे. जेव्हा हवं तेव्हा घेऊन ना हे दोघंजण खातील असं. आणि रंग बघा किती छान आला आहे तो. खूप गरम आहे, त्याच्यामुळे असं खुल्ला करून ठेवते. तर असं बघा आपण करू शकतो. चला आपलं चालू झालं काम. नाश्त्यासाठी भाजी भाकरी बनवते आता. एकीकडे चुलीवरती बघा शिजतंय ना. तर वांगी तयार झाली आपल्याकडे, त्या दिवशी काढली होती मध्ये एकदा, थोडीशी काढलेली, आणि आता मस्त अशी ती काढून घेते तयार झालेली.
अजून भरपूर आहे बघ,
आणि हा मुळा पण काढायचा, पण आज नाही बनवायचा मुळा, उद्याला काढूया, आज राहू दे. हे सगळं ना साफ करून टाकणार इकडचं आता.
तुझी बरोबर आहे बघ. पिवळी पडायला लागली बघ, लक्ष नाही देत, पिवळी पडायला लागली,
हां हां म्हणून तुम्ही बोलले ना कालपासून सांगते ते वांगे काढून घ्या. मागच्या वेळेस माहिती आहे ना हे झालं ते. अय्या जुनावली ही आता.
पिवळी पडायला लागली. तुम्ही लक्ष नाही देणार तर काय करणार?
तेव्हा त्या साईडला पण एक आहे.
काय वांगी आहे तुझ्या, टेन्शन नको, तो काढून टाक. पीठ नको असले तर काढते.
हां हे नाही घेणार मग. हे काय पिवळी झाली, बिया तयार झाल्या त्यात.
लवकर लक्ष नाही देत ना आपलं, लक्ष नसतं राहतं असं पडून पडून आली.
किती आहे ह्या इकडे पण आहेत ह्या साईडला, आत्तापुरते होतील आपल्याला.
काय माहिती आहे आपल्याला, दोन तीन बस झाली.
एक दोन तीन, हे बघ इथे एक दोन येतात. हे बघ हा काय इथे तीन चार पाच.
हे बघ, छोटी आहेत पण.
हे बघ इथे आहेत किती झुपक्याने आहेत. हे बघ किती तीन आहेत.
हा ते नंतरला होईल आपल्याला.
इथे तीन आहेत.
तिकडं समोर पण बघा ते लांबडं आहे, पण ते लहान आहे खूप आकाराने, त्याच्यामुळे नाही काढत आहे. आपल्याला फक्त नाश्त्यामध्ये आहे ते बस झाली ही तीन वांगी. आणि ही दोन आता पिकलेले, त्याच्यामुळे ही काय घेणार नाही मी. चला त्याचा थोडासा कढीपत्ता, पुदिना काढायला पाहिजे. पुदिना छान तयार झाले आपला. कढीपत्ता पण छान झाला ना, मध्ये कटिंग केलं तर मस्त झालं बघा, मस्त असं उंच झालं आहे. तुम्हाला मी पुदिना दाखवते. हा बघा, हा आता मला ना एक दोन दिवसात मी काढणार आहे हा पुदिना. बघू काहीतरी बनवूया. छान झालं आहे. पाणी वगैरे भरपूर घालतो ना, त्याच्यामुळे मस्त असं हिरवागार आहे, टवटवीत आहे बघा एवढ्या उन्हाळ्यात पण.
काय मोठा लाल झाला तो घे छोटा.
हां चला जाऊया.
बघ घे.
काय ते आली पालवी. हां
पुरं फुलं पाणी व्यवस्थित द्यायला पाहिजे त्याला.
हे बघा ऑल पैसेच. त्याला आता नको पाणी घाला, संध्याकाळी घालायचं काय.
व्यवस्थित टाकायचं पाणी टाकलं ते.
ही पानं उद्या काढायला पाहिजे अळूची, हा बनवायला पाहिजे काहीतरी. हां आता मी घेतलं जेवण करायला, म्हणजे कुकर लावून झालं आहे. भाजी आता मी टाकते फोडणीला. वांगी बघा काढली ना मग अशी बा म्हणजे बागेतनं तीच आता हे बघा कटिंग करून घेतली, त्याची भाजी आता पटकन बनवते. आणि दोन चार भाकऱ्या असं. थोड्या वेळाने आम्हाला बाहेर पण जायचं आहे, त्याच्यामुळे सगळं जेवण ना करून घेते, म्हणजे मग आल्यावरती मग चिंता नाही मग असं आहे. बघू आता किती वाजता निघायला होतं आहे काय माहीत नाही, पण घरातलं काम लवकर लवकर आटपून निघायचं आहे. चला आता पटकन जेवणाचं करून घेते. तर संपूर्ण स्वयंपाक इथे ना मी करून घेतला, म्हणजे सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण वगैरे सगळं. आणि त्याच्यानंतर वाघ्या शेरू यांना पहिला खाऊ पिऊ घातलं. एकीकडे कुणालची देवपूजा चालू होती म्हणजे, आणि बाकीची बघा इतर घरातली पण कामं असतात. म्हणजे घराच्या बाहेर आपण पडायचं म्हटलं ना का सगळं आवरूनच घराबाहेर पडावं लागतं. आणि काय होतं की आपण कुठे समजा बाहेर गेलो की घरी येईपर्यंत किती वेळ जाईल याचा काय आपल्याला बघा अंदाज नसतो. त्याच्यामुळे घरचं काम आटपूनच मी घराच्या बाहेर पडते. तर सगळं झालं आणि तेव्हा कुणालनी पण छान अशी देवपूजा करून घेतलेली आहे. आणि फायनली आम्ही निघालो आहे घराच्या बाहेर. सव्वा अकरा वाजले घरातून निघताना. आणि हलकं हलकं ऊन पण बघा आता पडायला सुरुवात झालेली आहे, मळप कमी झालेलं आहे. चला आता आम्ही निघालो आहे, कणकवलीला जायचं आहे ना, कणकवलीला जातोय. एक वस्तू खरेदी करायची आहे. कुणालचं बघा ऑफिस चालू झालंय, हे बघा. ए तुला काय घेऊन ये कुणाल खाऊ? बागेश्वरला लक्ष ठेवा, गुरं येतील घरात त्याच्यावर लक्ष ठेव बस, बाकी काय नाही. चला कोणाला कुठे तळ्यात जायचंय का कणकवलीला जायचंय कुठे?
बघू जिथे आपल्याला भेटेल वस्तू तिथे बघ.
हां, तर आम्ही अगोदर तळ्यात जाणार. म्हणजे जी वस्तू घ्यायची आहे ना ती आता इथे मिळते का बघायचं, नाही तर नाही मिळाली मग कणकवलीला जावं लागेल आणि खूप गरजेची आहे. आता इथे गावी जी गरमी होते त्याच्यामुळे ही वस्तू आता आम्हाला ना म्हणजे खूप दिवस झाले घ्यायची होती, पण आता असं वाटतं की नाही ही घ्यावीच आता, त्याच्यामुळे चाललो आहे. आता काय वस्तू आहे ते तुम्हाला तिकडे गेल्यानंतर दाखवीन मी. चला निघूया.
हा गेली निघूया तिकडे जरा अर्धा
काय काच पुसायचे? हां पुसते.
गाडी.
तर घरातून निघाल्यानंतर आम्ही सगळ्यात आधी ना तळ्यामध्ये गेलो. म्हणजे तळ्यामध्ये आधी बघूया आपल्याला ती वस्तू मिळते का, आणि जर का तिथे नाही मिळाली तरच म्हटलं पुढं जाऊया असं. तर आम्ही तळ्यातनं म्हणजे एक दोन कामं आमची होती ती केली आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो कासारड्याला. आणि तर कासारड्याला की नाही तिथे आहे एक फर्निचरचं दुकान. म्हणजे आपल्याला जायचं होतं फर्निचरच्या दुकानामध्ये एक वस्तू आपल्याला खरेदी करायला. आता कोणती वस्तू काय आहे ते तुम्हाला पुढे बघायला मिळेल. तर हे बघा, हे ते फर्निचरचं शोरूम आहे जिथे आम्ही आलो, वस्तू आम्ही बघत होतो. म्हणजे आम्हाला हवी होती दुसरी वस्तू. आता तुम्हाला बघा समोर दिसते कुणाला जेव्हा कॉटवरती त्या बसले, पण ती वस्तू आम्हाला नव्हती घ्यायची, तर दुसरी वस्तूच आम्हाला घ्यायची होती, पण ती वस्तू इथे नव्हती. त्याच्यामुळे मग आता हे जे मालक आहेत त्यांच्याशी आम्ही बोललो, त्यांना सांगितलं की आम्ही जरा पुढे जाऊन बघतो, म्हणजे कणकवलीला जायचा आम्ही विचार केला आणि त्यांना सांगितलं का तिथे आम्हाला ती वस्तू नाही मिळाली तर आम्ही तुमच्याकडेच येऊ. आणि त्याच्यानंतर मग आम्ही गेलो कणकवलीला. तर कणकवलीला पण आम्ही जवळजवळ दोन ते तीन दुकानं फिरलो, पण जी वस्तू आम्हाला हवी होती ती वस्तू काही आम्हाला मिळालीच नाही. शेवटी मग असा विचार केला आम्ही की आपण आहे ना पुन्हा कासरड्याला येऊ ना त्यावेळेसच आपण त्याच दुकानात जाऊ आणि आपल्याला हवी ती वस्तू घेऊ. तर इथे नंतरला आम्ही फर्निचरच्या दुकानामध्ये फिरून झाल्यानंतर म्हणजे कणकवलीचं सांगते मी, आम्ही ते कणकवलीचं जे मार्केट आहे ब्रिजच्या इथे, तिथे आम्ही आलो आणि त्या मार्केटमध्ये थोडीशी भाजी वगैरे खरेदी केली. म्हणजे स्वस्त होती भाजी त्याच्यामुळे घेतली थोडीशी भाजी. आणि ह्या मच्छीवाल्या ताई बघा, म्हणजे सुकी मच्छी बघा मला घ्यायची होती आणि तुम्हाला सांगितलं होतं मागे की घ्यायचं आहे मला. तर इथे मी त्यांच्याशी भावतोल केला आणि खूप छान प्रकारे त्यांनी मला सुकी मच्छी दिलेली आहे. म्हणजे किलोच्या हिसाबाने त्यांनी मला म्हणजे मच्छी दिली. आणि इथे बघा ही हा भाजी मार्केट आहे कणकवलीचा. नाही नाही नको, ते नंतर घेईन मी.
ते काय उन्हा आता पाऊस पडायला लागायला लागला की यायला लागेल घ्यायला, म्हणून भाव केला.
हां, आता आईने बघा आम्हाला स्वस्तमध्ये मच्छी दिली आहे, सुकी मच्छी. इकडे
कॅरम बोर्ड थांब, उभा राहा, उचल जरा.
रातकिड्यांचा आवाज बघा यायला सुरुवात झालेली आहे. तर आता झाले संध्याकाळची वेळ, म्हणजे सात वाजले संध्याकाळचे. आणि आणलेली वस्तू ती तुम्हाला आता दाखवायची. तर कुणालच्या बाबा ना आता आणि कुणाल दोघंजण ते काढतात बाहेर, तर पटकन तुम्हाला दाखवते. मस्त अशी वस्तू घेतलेली आहे. म्हणजे घ्यायला गेलो होतो आम्ही दुसरी वस्तू आणि आणली दुसरी वस्तू. चला पटकन दाखवते. पण खूप गरजेची अशी ही वस्तू होती आम्हाला, पण खूप छान प्रकारे आम्हाला मिळालेली आहे. पूर्ण ओपन होते. तर ही बघा, ही लोखंडी खाट असते ना, फोल्डिंगची आहे, ती आहे ना आणलेली आहे.
सरळ कर.
इकडे घे, मधोमध घे, म्हणजे आपल्याला टीव्ही बघायला मला बसता येईल ना इथे.
मध्ये मध्ये हे कर.
ते बरोबर.
हा हे बघा,
ठीक.
मस्त आहे ना. कुणाल कशी आवडली तुला? कुणाल आवडलं?
नंबर ना. हा
कुणाला काम करायला पण बसायला तर आरामात बसू शकतो ना.
हम्म, कोण आराम से है, आरामदायी, सोने बिने के लिए मस्त.
<laughs>
पाच माणसं शकतात.
चांगलं आहे ना. हम्म.
त्याच्यावर डायरेक्ट आहे ना आपण आता ती ही टाकायची सतरंजी, नवीन सतरंजी आहे ना ती अंतरायची आणि एक चादर टाकायची, संपला विषय. मस्त.
<laughs> प्लॅनिंग चालू आहे आता आमच्याकडे.
चला आता.
ही खाट आहे ना आम्हाला गेल्या महिन्यापासून घ्यायची होती, म्हणजे जो पण गरमी चालू होती ना तिथपासनं खूप असं ना आम्ही हैराण झालेलो आहोत.
हम्म. ते ठेव पिशवी, खूप कामाला आहे चांगली.
तर ही जी लोखंडी खाट आहे ना ती आता घेण्याचं कारण तुम्हाला सांगते की खूप गरमी आता होते आणि दुपारच्या वेळेस घरामध्ये राहणं ना आमचं खूप असं कठीण झालेलं आहे. त्याच्यामुळे आता ही जी खाट आहे ना फोल्डिंगची आहे, आपण ते कुठे पण नेऊ शकतो, मागच्या पडवीमध्ये, पुढच्या अंगणामध्ये असं कुठे पण वाऱ्यावरती ठेवू शकतो आणि आरामात दुपारच्या वेळेस आपण एक झोप काढू शकतो. त्याच्यासाठी खाट आहे ना घेतलेली आहे. फॅन घेतो आपण खास करून गरमीमध्ये, पण आम्ही खाट घेतलेली आहे, फॅनची गरज नाही आहे आपल्याकडे असं, त्याच्यामुळे पण खूप अशी सोयीची झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली जरूर सांगा. आता वापरून झाल्यानंतर तुम्हाला मी सांगेन कसं आहे काय आहे ते. म्हणजे आता तुमच्या बघा कमेंट्स येणार आहेत की ताई कितीला घेतली, कशी आहे, काय आहे, ते सगळं तुम्हाला जेव्हा आता आम्ही वापरू ना त्याच्यानंतर मी सांगेन तुम्हाला. तर चला मग आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा आणि आणलेली वस्तू तुम्हाला कशी वाटली ते पण जरूर सांगा कमेंट करून. आवडला असेल व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.